नमस्कार मित्रांनो, मी vishal Pardhi आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे Big Glory Achievers मराठीमध्ये. तर पुन्हा एकदा घेऊन आलोय मी तुमच्या सगळ्यांसाठी एक नवीन चॅप्टर, ज्याचं नाव आहे चक्रवाढव्याज. आपण जी एक सिरीज सुरू केली आहे त्या स्पर्धेच्या, का बरं? कारण की या वर्षीचं आपलं लक्ष काय आहे की अंगावर वर्दी आलीच पाहिजे, बरोबर आहे? आणि त्या लक्ष्याकडे आपल्याला वळायचं आहे आणि आपले जे बेसिक कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर करायचे आहेत आणि चांगली चांगली उदाहरणं सोडवायचे आहेत, बरोबर आहे? त्यासाठी जेवढी मेहनत होईल करायला आपण तयार, ठीक आहे. तर आपण सरळ व्याज संपवलं होतं, आता आपण चक्रवाढ व्याजाकडे वळणार आहोत. आणि त्याच्या अगोदर त्याचे बेसिक कॉन्सेप्ट समजून घेऊ आणि मग उदाहरणांकडे वळू, ठीक आहे. तर अगोदर बेसिक कॉन्सेप्ट समजून घ्या. बघा, चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजात काय फरक आहे की सरळ व्याज हा पहिल्या वर्षी जेवढा राहील तेवढ्याच वर्षी दुसऱ्या वर्षी राहील आणि नेहमी तेवढाच राहतो. पण चक्रवाढ व्याज काय असते, व्याजावर व्याज चढत जाते. म्हणजे मागच्या वर्षी काही व्याज भेटलं असेल, ह्याही वर्षी तेवढाच व्याज भेटेल, परंतु जो मागच्या वर्षी व्याज भेटला त्याच्यावरही आपल्याला व्याज भेटेल. म्हणजे व्याजावर व्याज ज्यावेळेस मिळत जाते त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, चक्रवाढ व्याज म्हणतो, बरोबर. आता समजून घ्या, जसं याला म्हणतो आपण CI, काय म्हणतो आपण CI, compound interest. याचा फॉर्म्युला काय, P one plus R upon hundred चा पॉवर एन मायनस पी. गोष्ट समजली. आता इथं हा जो आहे ही काय असते आपली मुद्दल, बरोबर, ही काय आपली मुद्दल. हा जो आहे हा काय रेट म्हणजेच दर, बरोबर. आणि हा जो आहे हा एन म्हणजे काय असते कालावधी, काय असते कालावधी. एवढी बेसिक गोष्ट समजली असेल तुम्हाला, ठीक आहे. म्हणजेच हा एक बेसिक फॉर्म्युला आहे कशाचा, चक्रवाढ व्याजाचा. आणि इथून जर आपण मुद्दल जे आहे मायनस करत आहोत, ही मायनस जर नाही केली तर ही जी गोष्ट मिळते याला म्हणतो आपण रास. म्हणजे रासचा फॉर्म्युला काय होईल बघा, P one plus R upon hundred चा पॉवर एन. गोष्ट समजत आहे. आता बघा रास काय असते, रास काय असते, मुद्दल प्लस व्याज, बरोबर. म्हणजेच जे हे सगळी गोष्ट मिळत आहे याच्यातून जर आपण मुद्दल मायनस करत आहोत तर आपल्याला व्याज मिळत आहे. म्हणजेच ही जी गोष्ट आहे मिळणारी ही कोणती झाली रास. गोष्ट समजत आहे, ठीक आहे. हा झाला बेसिक फॉर्म्युला, हा फक्त लक्षात ठेवायचा आहे, आपण याचा वापर नाही करणार आहोत, ठीक आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे कोणकोणत्या गोष्टी काय काय असतात ते. आता मग करणार काय आहोत आपण, हेही महत्वाचं आहे. बघा आता हा फॉर्म्युला तर आपल्याला मॅच झाला, पण आता उदाहरण सोडवायचे कसे ते सांगा, ठीक आहे. एक तर आपण ट्री मेथडने सॉल्व्ह करतो उदाहरण आणि ट्री मेथडने एकदम बेस्ट असते. आता ट्री मेथड काय असते ते तुम्हाला सांगतो. बघा फॉर एक्झाम्पल की आपल्याजवळ हजार रुपये आहे आणि ह्या हजारावर दोन वर्षाचा अगोदर आपल्याला व्याज येते आपल्या किती दहा पर्सेंट, कोणता वाला? चक्रवाढ व्याज. ठीक आहे, दोन वर्षाचे म्हणून इथं दोन रेष मारले आपण. ठीक आहे, तीन असतं तर तीन, चार असते तर चार. ठीक आहे, आता दहा पर्सेंट म्हणजे याचे दहा पर्सेंट कोणाचे? ह्या हजाराचे दहा पर्सेंट म्हणजे फ्रॅक्शन मध्ये एक अपॉन दहा, बरोबर आहे. तर इथून शून्याला शून्य खतम, म्हणजे काय झालं, इथेही पहिल्या वर्षी शंभर व्याज भेटलं चक्रवाढ व्याज, दुसऱ्या वर्षी आपल्याला इथं शंभरच भेटेल. परंतु काय होते, इथं व्याजावर व्याज पण भेटते, म्हणजेच हा जो पहिल्या वर्षीचा व्याज मिळाला आहे याच्यावरही दहा पर्सेंट व्याज भेटेल, तर याचे दहा पर्सेंट किती होते? दहा, बरोबर आहे. आता इथून काय काय गोष्टी मिळतात ते समजून घ्या तुम्ही. ठीक आहे, आता बघा इथून तीन चार गोष्टी मिळतात. काय बघा, काय की ही जी वरची गोष्ट मिळत आपल्याला, ही ही जी गोष्ट मिळत आहे, बरोबर आहे, ही आहे आपली एस I. S I म्हणजे सिंपल इंटरेस्ट, बरोबर, म्हणजे सरळ व्याज. गोष्ट समजली? ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो मिळत आहे कोणता, ही गोष्ट ही ही असते compound interest आणि सिंपल इंटरेस्ट याच्यातला फरक. गोष्ट समजली? म्हणजे हा जो आहे सरळ व्याजाचा खालचा जेवढा भाग आहे हा काय, ह्या चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजातील फरक. आणि बाकी जर आपण सगळ्याला काउंट केलं, काय केलं आपण, सगळ्याला काउंट केलं म्हणजे इथपासून इथपर्यंत हे सगळं बघितलं आपण, सगळं मोजलं पूर्णच्या पूर्ण, तर हा काय झाला आपला compound interest, म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण चक्रवाढ व्याज म्हणतो. म्हणजे एका ह्या ट्री मेथड म्हणून किती गोष्टी क्लिअर होतात बघा. इथूनच आपल्याला काय मिळते, सरळ व्याज पण मिळते, बरोबर आहे, ह्या दोघांतला फरकही मिळते आणि त्याच्यानंतर चक्रवाढ व्याजही मिळते. म्हणजे तीन तीन गोष्टी क्लिअर होतात, बरोबर आहे. आता ह्याच याच्यामध्ये आपण तीन वर्षाचा बघू. ठीक आहे, तीन वर्षाचा कशाचा, हजारमध्ये, तर हजार आहे. ठीक आहे, किती वर्षाचा, तीन वर्षाचा, तर एक दोन आणि तीन, किती पर्सेंटने, दहा पर्सेंटने पकडू आपण. ठीक आहे, दहा पर्सेंटने म्हणजे एक अपॉन दहा. गोष्ट समजत आहे. त्याचे दहा पर्सेंट किती होते, शंभर, तिथे लिहिले शंभर, इथे किती येईल शंभर, इथे किती येईल मित्रांनो शंभर. गोष्ट समजली. त्याच्यानंतर पहिल्या वर्षीच्या व्याजावरही दहा पर्सेंट व्याज भेटत, त्याचे दहा पर्सेंट किती होते, दहा झाले. आता बघा शंभरावर दहा, तर आता बघा हे स्टार्टिंगचे इथेही किती झाले? दोनशे रुपये. आता तिसऱ्या वर्षी अगोदरचे जे दोन मिळाले व्याज त्याच्यावरही व्याज भेटणार, बरोबर आहे. ते इथं किती व्याज भेटेल बघा, ह्या शंभरावर दहा मिळाले तर हे शंभर आणि शंभर किती झाले? दोनशे. दोनशेवर किती भेटेल? वीस, याचे डबल, बरोबर. त्याच्यानंतर ह्या व्याजावरही व्याज भेटत किती? दहा पर्सेंटचा, त्याचे दहा पर्सेंट किती होईल? एक. गोष्ट समजत आहे? ठीक आहे, ओके. तर बघा हे किती झाले? तीनशे तीस आणि हे एकतीस म्हणजे तीनशे एकतीस रुपये आपल्याला काय मिळालं? सरळ व्याज. तीनशे एकतीस रुपये आपल्याला काय मिळालं? चक्रवाढ व्याज मिळालं. आता बघा इथूनही त्याच गोष्टी क्लिअर होत आहेत. बघा पहिली जी लाईन आहे ही पहिली जी लाईन आहे ही काय आहे आता? सरळ व्याज. गोष्ट समजत आहे? ही काय झाली? सरळ व्याज. त्याच्यानंतरची जी लाईन आहे, ठीक आहे, त्याच्यानंतरची कोणती, ही जी लाईन दिसत आहे तुम्हाला, हे खालचं उरलेला भाग, ठीक आहे, हा काय आहे? हा C I minus S I, बरोबर. चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजातील अंतर. आणि या सगळ्याला जर काउंट केलं आपण, ह्या सगळ्याला जर काउंट केलं कुठपासून कुठपर्यंत, ही इथपासून पूर्ण हा, तर हा काय आहे तुमच्या चक्रवाढ व्याज, बरोबर. म्हणजे गोष्टी क्लिअर होतात ना. बरं, हे एक मेथड बघितली आपण, त्याच्यातून तीन तीन गोष्टी क्लिअर होतात आपल्याला. सरळ व्याजही मिळते, सरळ व्याज चक्रवाढाचे फरकही मिळते, आणि काय मिळते? चक्रवाढ व्याज जो आहे आपल्याला काय काय मिळते बघा, सरळ व्याजही मिळते, दुसरी गोष्ट काय मिळते? चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजातलं अंतरही मिळते, आणि तिसरी गोष्ट चक्रवाढ तर आणि तिसरी गोष्ट चक्रवाढ व्याज तर मिळतेच मिळते, बरोबर. तर ही गोष्ट काय बेस्ट आहे, ठीक आहे. त्यानंतर आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, कोणती बघा, जर सारखं वर्षांचं अंतर राहत असेल, काही संख्या काही पट होणार, तर ते सारख्या पटीने वाढतात. म्हणजे बघा झिरो पासून फॉर एक्झाम्पल तीन वर्ष आणि तीन पासून सहा वर्ष, म्हणजे बघा अंतर किती आहे इथून इथपर्यंत तीन वर्षाचं, आणि इथून इथं बघितलं आपण तर किती वर्ष, तीन वर्ष, बरोबर. म्हणजे इथं अंतर सारखं आहे. तर ज्या पटीने इकडून इकडे वाढत एखादी संख्या, म्हणजे फॉर एक्झाम्पल हे एक्स आहे आणि हे वाय पटीने इकडे वाढत आहे, तर गुणीला वाय, बरोबर आहे, म्हणजे इथे एक संख्या भेटेल, तर त्याच पटीने इकडेही वाढेल, म्हणजे किती इकडेही वाय पटीने वाढेल. गोष्ट समजत आहे? म्हणजे इकडे सपोज दोन पटीने वाढली तर इकडे दोन पटीने वाढेल, त्याच्या समोरही दोन पटीनेच वाढेल. तर सारख्या पटीने वाढत जाते जर अंतर सारखं असेल तर, कशाचं? वर्षाचं, ठीक आहे. तर ह्या बेसिक बेसिक गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. कोणकोणत्या, की compound interest चा जो फॉर्म्युला तो काय, पी ब्रॅकेटमध्ये one plus R upon hundred चा पॉवर एन मायनस, ठीक आहे. इथून जर मुद्दल मायनस केली म्हणजे ते जे आपण मायनस घेतो ते नाही घेतले तर जे मिळणारी गोष्ट आहे ती काय असते? रास, बरोबर. रास काय असते? मुद्दल प्लस व्याज, बरोबर आहे. थ्री मेथड आपण समजून घेतली आणि दोन वर्षात तीन वर्षात कसं काम करते ते समजून घेतलं. ठीक आहे, आता आपण काय करू, क्वेश्चन कडे वळू आणि क्वेश्चनने आणखी जास्त समजून घेऊ शकतो. ठीक आहे, तर पहिला क्वेश्चन कडे वळत आहे मी. तर पहिला क्वेश्चन काय म्हणत आहे की दसा दशे पाच दराने दोन हजार रुपयाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? ठीक आहे, किती आहे? दोन हजार रुपये. ठीक आहे, किती पर्सेंट दराने? पाच पर्सेंट. पाच पर्सेंट म्हणजे काय होतात? एक अपॉन वीस होतात. ठीक आहे, किती वर्षाचं म्हटलंय? दोन वर्षाचं म्हटलंय. ठीक आहे, तर बघा इथं वीसला वीस खतम, म्हणजे उरतील किती? शंभर, बरोबर. म्हणजे पहिल्या वर्षी जर शंभर व्याज भेटत असेल तर दुसऱ्या वर्षी शंभर व्याज भेटेल, बरोबर. पण आता काय होईल, पहिल्या वर्षी जो व्याज भेटला त्याच्यावरही व्याज भेटेल. किती भेटेल? पाच पर्सेंट म्हणजे एक अपॉन वीस, बरोबर. म्हणजे इथं भाग जर तोडला तर किती मध्ये भाग तुटला? पाच मध्ये. म्हणजे दुसऱ्या वर्षी पहिल्या व्याजावर जो आहे तो व्याज भेटला किती? पाच. म्हणजे आता जो आपल्याला एकूण चक्रवाढ व्याज भेटत आहे तो किती मिळाला? हा झाला तुमचा दोनशे आणि हा झाला तुमचा पाच, म्हणजे एकंदरीत किती? दोनशे पाच रुपये आपल्याला काय मिळालं? चक्रवाढ व्याज मिळालं, बरोबर आहे. इथं दोन वर्षाचा जर सरळ व्याज विचारलं असतं किती आलं असतं? दोनशे रुपये. चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजातील अंतर किती येते? पाच रुपये, बरोबर. आणि एकूण चक्रवाढ व्याज किती आहे? दोन वर्षाचा दोनशे पाच. बघा, म्हणजे ह्या मेथडनी एका गोष्टीतून तीन गोष्टी आपल्याला सॉल्व्ह करता येतात. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणताय, दसा दशे दोन दराने दोन लाख रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज करा. ठीक आहे, किती आहे? दोन लाख रुपये. किती वर्षासाठी म्हटलं? तीन, तर एक दोन आणि तीन. किती पर्सेंटनी? दोन पर्सेंटनी, म्हणजे दोन अपॉन शून्य. ठीक आहे, म्हणजे शून्याला शून्य खतम झाले तिथं, म्हणजे किती झाले? बेदुने चार, म्हणजे पहिल्या वर्षी चार हजार व्याज भेटला, त्याच्यानंतरही चार हजार. इथं हा पहिला जो आहे हा सारखाच राहते मित्रांनो. ठीक आहे, पहिली जे रो आहे ही सारखाच व्याज भेटते. ठीक आहे, आता बघा इथं किती येईल, इथे दोन पर्सेंट व्याज भेटलं. ठीक आहे, दोन पर्सेंट, दोन शून्याला दोन शून्य खतम, म्हणजे चाळीस दुने ऐंशी, बरोबर. तर बघा चार हजारावर ऐंशी व्याज मिळालं, तर हे चार आणि चार किती झाले? आठ हजारावर किती व्याज भेटेल? इकडे एकशे साठ रुपयाचे डबल. गोष्ट समजत आहे. त्याच्यानंतर या व्याजावरही व्याज भेटेल किती? दोन पर्सेंटचा. ठीक आहे, आता दोन पर्सेंट किती होते याचे? बघा एक पर्सेंट किती येईल याचा? झिरो पॉईंट एट, बरोबर. त्याचे डबल किती येईल? वन पॉईंट सिक्स, ठीक आहे. तर आता जर तुम्ही ऑप्शन बघितलं तर पॉईंट नंतर सिक्स एकाच ठिकाणी म्हणजे तीन नंबरचे ऑप्शन करेक्ट होईल. किंवा जर बेरीज करायची असेल तर आपण बघू इथून फक्त पडताळणी करू, पण परीक्षेत असं करायचं नाही. आपण इथून सगळं सॉल्व्ह करून बघत आहोत, कारण की आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. पण परीक्षेत बाय ऑप्शनने जायचं. बघा इथं पॉईंट नंतर सहा एकाच ठिकाणी आहे, तर हा झाला याचा आन्सर. ठीक आहे, एवढं टाइमपास करायचं नाही. तर हे झाले किती? बारा, बारा हजार. ठीक आहे, हे किती झाले? आठ तीन चोवीस म्हणजे दोनशे चाळीस प्लस हे किती झाले? वन पॉईंट सिक्स. ठीक आहे, तर हे किती झाले? वन पॉईंट सिक्स, त्याच्यानंतर फोर, त्याच्यानंतर टू, त्याच्यानंतर बारा, म्हणजे बारा हजार दोनशे एक्केचाळीस पॉईंट किती सहा याचा बरोबर आन्सर. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, जसा जसे वीस टक्के दराने चार हजार रुपयाचे किती एक पूर्णांक एक अपॉन दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज काढा. चला ठीक आहे, आता बघा किती आहे चार हजार रुपये. आता बघा पहिला पूर्ण आहे पण दुसरा जो वर्ष आहे तो किती आहे अर्धाच आहे, पण त्याला आपण एक पूर्णच पकडू. ठीक आहे, आता बघा किती म्हटलं वीस पर वीस टक्के दर. ठीक आहे, वीस टक्के दराने म्हटलंय तर काय करू आपण, याचे वीस टक्के, याचे वीस टक्के म्हणजे किती होतील वन बाय फाय, वीस टक्के म्हणजे एक अपॉन पाच होतील, बरोबर. इथं भाग तोडलं तर आठा पंचेचाळीस म्हणजे पहिल्या वर्षी आठशे रुपये, तर इथे आठशे रुपये व्याज. गोष्ट समजत आहे. त्याच्यानंतर पुन्हा ह्या संख्येचे वीस पर्सेंट व्याज भेटत म्हणजे एक अपॉन पाच, बरोबर. म्हणजे किती झाले ते सोळा पंचे ऐंशी, बरोबर, म्हणजे एकशे साठ रुपये इथे व्याज भेटेल. पण आता इथे एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, दुसरा वर्ष कंप्लीट झालाय का नाही, किती आहे तो अर्धा, म्हणून याला काय करून टाका वन बाय टू ने मल्टिप्लाय करून टाका, म्हणजेच हा किती होईल आता चारशे आणि हा किती होईल आता ऐंशी. गोष्ट समजत आहे. आता कॅल्क्युलेट करा. आता बघा पहिल्या वर्षीचे व्याज तो पूर्ण आहे म्हणजे आठशे आणि चारशे म्हणजे हे किती झाले तुमचे बाराशे, बरोबर आहे. आणि हे तुमचे किती झाले ऐंशी, म्हणजे एकंदरीत आपल्याला जो चक्रवाढ व्याज भेटणार आहे तो किती मिळेल बाराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, तर असा सोपी लॉजिक लावून आपण असे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, घाबरण्याची काही गरज नाही. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, दसा दसे वीस टक्के दराने एक वर्षाचे दोन हजार रुपयाचे सहमाही चक्रवाढ व्याज काढा. ठीक आहे, आता दोन हजार रुपयाचे आपल्याला काय काढायचे सहा महिने. सहा महिने म्हणजे प्रत्येक सहा महिन्याला ठीक आहे. तर प्रत्येक सहा महिन्याला म्हणजे काय होईल आता बघा, एका वर्षात किती वेळेस कलेक्ट करावं लागेल आपल्याला. बघा एका वर्षाचे किती महिने, बारा महिने, सहा महिने म्हणून अपॉन सहा म्हणजेच किती होईल, दोनदा आपल्याला व्याज कलेक्ट करावं लागेल. ठीक आहे. तर काय करायचं, हे दोनदा आले म्हणून जो व्याज आहे, व्याजाचा दर आहे त्याला दोन्ही डिवाइड करून टाकायचं. म्हणजे जो आता व्याजाचा दर झाला तो किती झाला, दहा पर्सेंटचा झाला, बरोबर. किती वेळेस कलेक्ट करावं लागेल आपल्याला व्याज, दोनदा. किती पर्सेंटने, दहा पर्सेंटने. दहा पर्सेंट म्हणजे किती, एक अपॉन दहा, म्हणजे शून्याला शून्य खतम, म्हणजे इथं दोनशे व्याज अगोदर मिळाला, त्याच्यानंतरही किती मिळेल, दोनशे व्याज. पुन्हा या व्याजावर व्याज भेटेल किती, एक अपॉन दहा, बरोबर. म्हणजे शून्याला शून्य खतम, म्हणजे हे झाले किती, वीस, म्हणजे हे किती झाले तुमचे चारशे, बरोबर. आणि हे तुमचे किती झाले वीस. म्हणजे जो सहामाही चक्रवाढ व्याज आपण आकारणी करत आहोत त्याच्यात आपल्याला एकूण चक्रवाढ व्याज जो भेटेल तो किती मिळेल, चारशे वीस रुपये. किती, चारशे वीस रुपये. ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, दसा दशे दहा टक्के दराने एक पूर्णांक एक अपॉन दोन वर्षाचे वीस हजार रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज करा. चला ठीक आहे, पुन्हा तसाच प्रश्न आहे पण थोडंसं समजून घ्या. बघा किती आहे, वीस हजार रुपये आहे. ठीक आहे. आता बघा सहा माही म्हटलं म्हणजे हा पहिला एक वर्ष कंप्लीट आणि दुसरा अर्धा, म्हणजे किती झाले अठरा. तर एकूण महिने किती झाले अठरा. अठरा भागीला सहा महिने आहे म्हणून अपॉन सहा म्हणजे किती झाले तीन. म्हणजे कितीदा आकारणी आता तीनदा. ओके ठीक आहे. आता बघा एका वर्षात दोनदा कलेक्शन करायचंय, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणून काय करायचं, सहा महिने आहे ना, दोनदा कलेक्शन करायचंय म्हणून दहा भागीला दोन. गोष्ट समजली, हे दोन कुठून आले, एका वर्षात बारा महिने भागीला सहा म्हणजे किती, दोन. तर ह्या दोन्ही काय केलं आपण डिवाइड केलं, म्हणजे आता जो रेट आहे, जो दर आहे तो किती झाला, पाच टक्क्याचा. किती वेळेस कलेक्ट करायचे आहे, तीनदा, बरोबर. ओके. आता याची किती काढू आपण, पाच पर्सेंट. पाच पर्सेंट म्हणजे किती होतात, एक अपॉन वीस होतात, म्हणजे वीसला वीस झाले खतम, म्हणजे किती होतील एक हजार. इथे एक हजार कलेक्ट होईल, तर इथे एक हजार कलेक्ट होईल, तर इथे एक हजार कलेक्ट होईल. गोष्ट समजली. त्यानंतर या व्याजावरही व्याज भेटेल किती, पाच टक्के, म्हणजेच एक अपॉन वीस. ठीक आहे. तर बघा वीसा पंचे शंभर आणि त्याच्यावर एक शून्य म्हणजे पन्नास रुपये व्याज भेटेल. तर बघा हजारावर पन्नास रुपये व्याज भेटत आहे, तर हजार आणि हजार दोन हजारावर किती व्याज भेटेल, त्याच्या डबल किती शंभर. गोष्ट समजत आहे. पुन्हा इथेही व्याज भेटेल किती, पाच पर्सेंट म्हणजे एक अपॉन वीस. ठीक आहे, म्हणजे शून्याला शून्य खतम, पाच अपॉन दोन म्हणजे किती दोन पॉईंट पाच. गोष्ट समजली. ठीक आहे, म्हणजे पॉईंट नंतर पाच जिथं असेल तो आन्सर. आता इथं एकच ऑप्शन मध्ये हा डायरेक्ट आन्सर होईल. तर एवढं ट्रिक लावायचं एक्झाम मध्ये.
आता इथं आपण सगळं कॅल्क्युलेशन करून बघू. ठीक आहे, हे झाले तुमचे तीन हजार, हे झाले तुमचे किती दीडशे रुपये आणि हे दोन पॉईंट पाच, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले टू पॉईंट फाय, त्याच्यानंतर हे एकतीस आणि हे पाच, म्हणजे तीन हजार एकशे बावन्न पॉईंट पाच रुपये काय होईल चक्रवाढ व्याज भेटेल. ठीक आहे, गोष्ट समजली. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, पन्नास हजार रुपयावर पहिल्या वर्षी दहा टक्के, दुसऱ्या वर्षी वीस टक्के व तिसऱ्या वर्षी तीस टक्के चक्रवाढ व्याज घेतल्यास रास काढा. ठीक आहे, रास. आता रास म्हणजे काय असते मित्रांनो, मुद्दल प्लस व्याज असते ना, मुद्दल प्लस व्याज. आपल्याजवळ मुद्दल तर आहे, म्हणजे आपण फक्त व्याज जर काढलं आणि ह्या दोघांची बेरीज केली तर आपल्याला काय मिळेल, रास मिळेल. ठीक आहे, चला आपण काय करू आता, तीन वर्षाचे आहेत तर बघा पन्नास हजार, ठीक आहे, एक दोन आणि तीन, ओके. तर पहिल्या वर्षी दहा पर्सेंट, दुसऱ्या वर्षी वीस पर्सेंट आणि तिसऱ्या वर्षी तीस पर्सेंट आकारणी होत आहे. तर ह्या पन्नास हजाराचे दहा पर्सेंट किती होतील, पाच हजार रुपये. आता या दुसऱ्या वर्षी वीस टक्के घेत आहोत, याचे वीस टक्के किती होतील, दहा हजार रुपये होतील. आणि तीस टक्के किती होतील, पाच तीन पंधरा म्हणजे पंधरा हजार रुपये. गोष्ट समजली? चला ठीक आहे, समजली. आता बघा दुसऱ्या वर्षी आपल्याला किती टक्के व्याज आकारणी करतो आपण, वीस टक्के. म्हणजे पहिल्या वर्षीचा जो व्याज आहे त्याच्यावर आता किती व्याज भेटेल आपल्याला, वीस पर्सेंट मिळेल. वीस पर्सेंट, तर याचे वीस पर्सेंट किती होतील, दहा पर्सेंट झाले पाचशे, वीस पर्सेंट किती होतील हजार. गोष्ट समजत आहे? ओके, इथं हजार मिळाले. आता इथं बघा हे जे आहेत पाच आणि दहा पंधरा, याच्यावर किती टक्के व्याज भेटेल, तीस पर्सेंट. पंधरा हजाराचे तीस पर्सेंट किती होतील, पंधरा त्रि पंचेचाळीस म्हणजे चार हजार पाचशे. गोष्ट समजत आहे? त्यानंतर या हजारावर पुन्हा व्याज भेटेल किती, तीस पर्सेंटच्या. ठीक आहे, तर याचे तीस पर्सेंट किती होतील, तीनशे रुपये होतील. चला आता कॅल्क्युलेटर, आता कॅल्क्युलेशन करू, किती होतील हे, हे झाले तुमचे तीस हजार, त्यानंतर हे किती झाले तुमचे पाच हजार पाचशे आणि हे किती झाले तुमचे तीनशे. तर आता हे टोटल किती झाले तुमचे पस्तीस हजार, किती झाले ते आठशे रुपये, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, एकूण रास काढायची आहे. आपल्याजवळ मुद्दल किती आहे पन्नास हजार, याच्यात पस्तीस हजार किती आहेत आठशे रुपये ऍड करून टाकू, म्हणजेच किती होईल, हे झाले तुमचे आठशे, हे झाले पाच आणि हे पुन्हा झाले आठ, म्हणजेच पंच्याऐंशी हजार आठशे रुपये आपल्याला काय एकूण काय मिळेल, रास मिळेल. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एका रकमेचे तीन व सहा वर्षाचे चक्रवाढव्याज अनुक्रमे चार हजार व पाच हजार रुपये आहेत, तर ती रक्कम कोणती? तीन वर्षाचं किती आहे चार हजार रुपये आणि सहा वर्षाचा जो चक्रवाढव्याज आहे तो किती आहे पाच हजार रुपये. ठीक आहे, तर ती रक्कम कोणती विचारली आहे. आता बघा शून्यापासून सुरुवात झाली असेल आणि इथून इथपर्यंत बघा किती वर्षाचा डिफरन्स आहे तीन, इथूनही इकडे बघा तर किती वर्षाचा डिफरन्स आहे तीन. गोष्ट समजत आहे, म्हणजे सारख्या वर्षात वाढ पुढे चालले ते सारख्या वर्षाचा डिफरन्स. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं जर अशी कंडिशन असेल तर काय होते, ते सारख्या पटीने वाढतात. आता बघा किती पटीने वाढलं हे काढायचं आहे, तर काय करायचं, ही नेक्स्ट वाली आहे अपॉन अगोदरची. ठीक आहे, म्हणजेच किती होईल पाच हजार अपॉन चार हजार, म्हणजेच तीन शून्याला तीन शून्य खतम, म्हणजेच इकडून इथपर्यंत जातपर्यंत ही जी संख्या आहे किती पाच अपॉन चार पटीने वाढली, बरोबर आहे. बघा जर चार हजारला आपण पाच अपॉन चारने मल्टिप्लाय केलं तर बघा चारला चार खतम, म्हणजे एक हजार गुणिला पाच म्हणजे पाच हजार मिळते. तर साहजिकच गोष्ट इथे जर एक्स असेल तर ही जी संख्या आहे कोणत्या पटीने वाढली, इकडे पण पाच अपॉन चार पटीने. गोष्ट समजत आहे, म्हणजेच एक्स चे पाच अपॉन चार पट हे किती आहे चार हजार आहे. तर एक्स बरोबर किती आपल्याला काढायचे आहे, तर पाच एक पाच, पाच आठ चाळीस, म्हणजेच एक्स बरोबर किती आहे आठशे बत्तीस आणि त्याच्यावर दोन शून्य, म्हणजे ती जी मूळ रक्कम आहे ती किती राहील तीन हजार दोनशे रुपये आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, रमेशने काही रक्कम उधार घेऊन दोन वार्षिक हप्त्यात पाचशे शहात्तर रुपये प्रति हप्ता याप्रमाणे परत केली. जर चक्रवाढ व्याजाचा दर वीस टक्के असेल तर रमेशने किती रक्कम उधार घेतली होती? चला ठीक आहे, आता वीस टक्के वीस टक्के म्हणजे किती असतात मित्रांनो एक अपॉन पाच, खूपदा बघितलं आपण. म्हणजेच पाच होती एखादी रक्कम ती काय झाली सहा झाली, बरोबर. तर दुसऱ्या वर्षी म्हणजे वर्गाने वाढली म्हणजेच किती झाली पंचवीस, हे झाले किती छत्तीस. ठीक आहे, जर तिसरा वर्ष म्हटलं असतं तर याचा घन केला असतं, इकडे घन केला असता. आता बघा हप्त्याचा सारखा चालला म्हणजे इथं छत्तीस आहे तर इथेही छत्तीस पाहिजे, तर ह्या सहाला मला छत्तीस बनवायचे आहे तर किती मल्टिप्लाय करायला लागेल सहाने, इकडे सहाने मल्टिप्लाय केलं म्हणून इकडे पण सहाने मल्टिप्लाय केलं. हे किती आहेत तुमचे तीस आणि हे किती आहेत तुमचे पंचवीस. म्हणजे एकूण जे रक्कम आहे ते कितीच्या बरोबर आहे? पंचावन्न. आणि प्रत्येक हप्ता किती चालला? छत्तीसचा. म्हणजे छत्तीस हे कोणाच्या बरोबर आहे? पाचशे शहात्तरच्या. तर एकूण रक्कम किती होती? पंचावन्न. पंचावन्न बरोबर किती? बस एवढं. ठीक आहे. तर इथं छत्तीसचा भाग तोडला तर किती मिळेल मित्रांनो? बघा, छत्तीस एक छत्तीस म्हणजे उरले एकवीस, म्हणजे हे झाले दोनशे सोळा. तर कितीचा भाग? सहा सहा छत्तीस बरोबर, आणि सायंत्रिक अठरा आणि ते तीन एकवीस, म्हणजे पुन्हा सहाचा भाग तुटला. ठीक आहे. म्हणजे सोळा गुणिला पंचावन्न, तर सोळा पंच्याऐंशीचा शून्य, हातचे आले आठ, सोळा पंच्याऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी, बरोबर आहे. म्हणजे ती जी मुद्दल होती ती किती होती? आठशे ऐंशी रुपये. ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणते, कोणत्या चक्रवाढ व्याजाच्या दराने एका रकमेचे दोन वर्षात नऊ पट रक्कम होईल? ठीक आहे. म्हणजे एक होती ती किती झाली? नऊ झाली. किती वर्षात? दोन वर्षात. आता दोन वर्षात म्हटलं म्हणून याचे काय काढायचं? रूट, आणि इकडे काय काढायचं? रूट. म्हणजे हे एक होती ते झाले किती? तीन. म्हणजे याच्यावर व्याज किती मिळाला? दोन. दोन व्याज मिळाला एक वर, म्हणून शंभरावर किती, म्हणजे किती ती रक्कम जी आहे ती किती होईल? दोनशे होईल. ठीक आहे, किंवा दोनशे पट होईल. ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. त्यानंतरचा क्वेश्चन काय म्हणाला मित्रांनो की एक रक्कम तीन वर्षात नऊ पट तथा पाच वर्षात पंचवीस पट होत असेल तर व्याजाचा दर किती? बघा तीन वर्षात किती होत आहे? नऊ, आणि पाच वर्षात किती होत आहे? पंचवीस. बघा ठीक आहे. ते इथून इथे वर्ष किती वाढले? दोन. दोन वाढले म्हणून काय करायचं? याच्याही रूट घ्यायचं, याच्याही रूट घ्यायचं. तीन वाढले असते तर घनमूळ काढला असता, बरोबर आहे. चार वाढले असते तर चौथा मूळ काढला असता. म्हणजे हे किती होईल? तीन, आणि हे किती होईल? पाच. म्हणजे तीन होती पाच झाली, व्याज किती मिळालं? दोन. दोन व्याज मिळाला, किती वर मिळालं? तीन वर. आता दोन अपॉन तीन ही कोणाची फ्रॅक्शन मध्ये? सहासष्ट पॉईंट सहासष्ट, म्हणजे सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के काय होतं? व्याजाचा दर होता. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा चॅप्टर आपण इथं संपू, कारण की जे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे जेवढे पण उदाहरण होते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलाय. आणि अशा प्रकारे हा chakravadhvyaj जो हा चॅप्टर आहे बेसिक घेऊन चांगले ऍडव्हान्स क्वेश्चन घेऊन आपण इथं संपवलं आहे. ठीक आहे. I think तुमचे जे पूर्ण कॉन्सेप्ट आहे ते क्लिअर झाले असतील. तरी काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे. त्याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन चॅप्टर शिकू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.